Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा भन्नाट पदार्थ बनवणार आहोत, तोही फक्त शेंगदाणे, अंडी आणि थोडीशी साखर, अतिशय कमी खर्चामध्ये, जे की आपण बाहेर 5 स्टार हॉटेलमध्ये खूप पैसे देऊन आपण हा पदार्थ खरेदी करतो, हाच पदार्थ आपण घरी अतिशय कमी खर्चामध्ये परफेक्ट असा बनवणार आहोत. एकदा जर तुम्ही हा पदार्थ घरी बनवला तर अगदी विश्वास देऊन सांगते की नेहमी तुम्ही हा पदार्थ घरीच बनवाल, बाहेरून कधीही खरेदी करणार नाहीत. चला तर पाहूया हा पदार्थ कसा बनवायचा आहे. यासाठी 1 कप शेंगदाणे, 3 अंडी आणि 1 कप साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामधून याची अशी छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली पेस्ट तयार आहे. ही एका बॉल्समध्ये आपण काढून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण काही घटक ॲड करायचे आहेत. 1 कप मिल्क पावडर, 1 कप दूध, अर्धा टेबलस्पून आपण या ठिकाणी व्हॅनिला इसेन्स वापरायचा आहे. आणि आता हे छान असं फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये छान हे फेटून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित आपलं हे फेटलं गेलेलं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता यानंतर एका पॅनमध्ये आपण 1-2 टेबलस्पून साखर टाकायची आहे. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही. मंद आचेवरती ही साखर फक्त विरघळून द्यायची आहे. आणि ही विरघळल्यानंतर एका भांड्यामध्ये आपण ही एक डबा असतो आपला टिफिनचा, त्या डब्यामध्ये व्यवस्थित पसरायचा आहे. आणि यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे, मिश्रण जे बनवलेलं आहे, हे व्यवस्थित ठेवून त्याला झाकण लावायचं आहे. तर एका कुकरच्या भांड्यामध्ये 1 लिटर पाणी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हा डबा यामध्ये ठेवून कुकरला झाकण लावायचं आहे. खाली स्टँड ठेवून त्याच्यावरती डबा ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये छान असं आपलं हे व्यवस्थित मिश्रण शिजलं गेलेलं आहे. सुरीच्या साहाय्याने आपण याचे काठ सोडवून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपला पुडिंग केक तयार आहे. अतिशय टेस्टी, अतिशय कमी खर्चामध्ये घरच्या घरीच नक्कीच हा पदार्थ बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.